जय जय Shiv शंकराचं डमरू वाजतो, जय जय Shiv शंकराचं डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. जय जय Shiv शंकराचं डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. महाशिवरात्रीला जमला मेळा, तेथे शिवभक्त झाले गोळा. महाशिवरात्रीला जमला मेळा, तेथे शिवभक्त झाले गोळा. वाजवूनी शंख मी आरती करतो, वाजवूनी शंख मी आरती करतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. जय जय Shiv शंकराचं डमरू वाजतो, जय जय Shiv शंकराचं डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. शुद्ध कार्तिकी पौर्णिमेला दिंडीचा सोहळा पाहू चला. शुद्ध कार्तिकी पौर्णिमेला दिंडीचा सोहळा पाहू चला. दिंडीमध्ये सारे आनंदाने नाचतो, दिंडीमध्ये सारे आनंदाने नाचतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. जय जय Shiv शंकराचं डमरू वाजतो, जय जय Shiv शंकराचं डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. चिंतामणी आस करा, शिवशंकराचा ध्यास करा. चिंतामणी आस करा, Shivshankaraचा चा ध्यास करा. वाजवूनी शंख मी आरती करतो, वाजवूनी शंख मी आरती करतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. जय जय Shiv शंकराचा डमरू वाजतो, जय जय Shiv शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो.